चंपाषष्ठी दोन हजार चोवीस महत्त्वाची माहिती,तिथी आणि कथा. चंपाषष्ठी हा हिंदू धर्मातील एक पवित्र सण असून तो मुख्यतः महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण श्री खंडोबाचे मल्हारी मार्तंड प्रकटदिन मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध षष्ठी तिथीला चंपाषष्ठी साजरी केली जाते. दोन हजार चोवीस मध्ये चंपाषष्ठी शनिवार सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. चंपाषष्ठी दोन हजार चोवीस तारीख आणि वेळ. षष्ठी तिथी सुरुवात शून्य सहा डिसेंबर दुपारी बारा वाजून सात मिनिटे वाजता. षष्ठी तिथी समाप्त शून्य सात डिसेंबर सकाळी अकरा वाजून पाच मिनिटे वाजता. चंपाषष्ठीचे महत्त्व. चंपाषष्ठी हा दिवस श्री खंडोबाच्या भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान खंडोबाने दुष्ट राक्षस मणिमल्ल यांचा पराभव करून धर्मसंस्थापना केली अशी मान्यता आहे. खंडोबा आणि चंपाषष्ठीचे महत्त्व. चंपाषष्ठी हा दिवस खंडोबा देवाने मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा पराभव करून त्यांचा वध केल्याचा विजय दिन मानला जातो. एक मल्ल आणि मणी राक्षसांनी पृथ्वी आणि स्वर्गात उत्पात माजवला होता. दोन भगवान शिव यांनी मल्हारी मार्तंड या रूपात प्रकट होऊन सहा दिवसांच्या भीषण युद्धानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी मल्लाचा वध केला आणि मणीला शरणागत म्हणून स्वीकारले. तीन त्या विजयामुळे चंपाषष्ठीचा सण साजरा केला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी कार्तिकेयची पूजा की खंडोबाची? चंपाषष्ठीचा सण खंडोबाच्या विजयाचा उत्सव आहे आणि या दिवशी खंडोबा देवतेची पूजा केली जाते. महाराष्ट्रात खंडोबाला स्थानिक देवता मानले जाते, तर दक्षिण भारतात कार्तिकेय, मुरुगन या देवतेची पूजा केली जाते. त्यामुळे ही परंपरा स्थानिक श्रद्धेनुसार बदलते. खंडोबा हा भगवान शिवाचा अवतार मानला जातो, तर कार्तिकेय हे शिवाचे पुत्र आहेत. खंडोबा हे कुलदैवत मानणारे लोक या दिवशी खंडोबाची पूजा, अभिषेक आणि भक्तिगीते सादर करतात. पूजा पद्धती. एक. सकाळी लवकर स्नान करून खंडोबाची मूर्ती किंवा प्रतिमा स्वच्छ करून सजवा. दोन. खंडोबाला फुलांचे हार, नारळ, तुपाचा अभिषेक आणि नैवेद्य अर्पण करा. तीन. जय मल्हार आणि श्री खंडोबाचा जप करा. चार. त्या दिवशी खंडोबाचे अभंग, ओव्या आणि भजने गाण्याची प्रथा आहे. पाच. भक्त कुटुंबासह खंडोबाच्या मंदिराला भेट देतात आणि विशेष पूजा करतात. चंपाषष्ठी सणाचे विशेष ठिकाण. जेजुरी, पुणे श्री खंडोबाचे मुख्य मंदिर येथे आहे. लाखो भक्त चंपाषष्ठीला येथे उपस्थित राहतात.
खानापूर, सोलापूर आणि औसा, लातूर येथील खंडोबाची मंदिरे देखील प्रसिद्ध आहेत. चंपाषष्ठीचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. चंपाषष्ठी हा सण धर्माच्या विजयाचा आणि अधर्माच्या नाशाचा प्रतीक मानला जातो. खंडोबा हे शिवशक्तीचे एक रूप आहे, त्यामुळे त्यांची पूजा केल्याने संकटांवर मात करण्याची शक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. भक्तांचे खंडोबावरील अपार प्रेम आणि श्रद्धा या सणादरम्यान उघडपणे दिसून येते. चंपाषष्ठी हा फक्त सण नसून धर्म, निष्ठा आणि भक्तीचा उत्सव आहे. याला कुटुंब, समाज आणि संस्कृतीतील एकत्रित शक्तीचा महोत्सव मानले जाते. आपल्या भक्तिपूर्ण प्रवासाला अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि नवीन कथा, व्रतविधी आणि आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा प्रतिसाद आम्हाला प्रेरणा देतो, त्यामुळे लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा. देवाचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहो.